नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची रक्कम पुढे तीन हजार रुपये करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली साताऱ्यामध्ये घोषणा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी व क्रांतिकारी योजना आहे. ही योजना लाडक्या बहिणींसाठी कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या आर्थिक वर्षात योजनेसाठी पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्याची आर्थिक स्थिती जसजशी मजबूत होत जाणार आहे तशी सद्यस्थितीत असणारी दरमहा दीड हजार रुपयांची रक्कम वाढवत जाऊन टप्प्याटप्प्याने ही रक्कम तीन हजार रुपयांपर्यंत करण्यात येणार आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना दिली आहे. तर मित्रांनो, सातारा येथील सैनिक स्कूलच्या मैदानावर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी सन्मान सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी शिंदे बोलत होते. या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्य उत्पादन तथा पालकमंत्री शंभूराज देसाई, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे उपस्थित होत्या. शिंदे म्हणाले, महिला जोपर्यंत सशक्त होत नाहीत तोपर्यंत अर्थव्यवस्था बळकट होत नाही. महिलांना पैसे कुठे व कसे खर्च करावे हे चांगले कळते. या योजनेमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. यातून मिळणाऱ्या पैशाचा उपयोग करून महिला लहान मोठे उद्योग सुरू करतील, असेही ते म्हणाले. तर मित्रांनो, राज्याच्या एकूण विकासाच्या दृष्टीने ही योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्यात येणार असून ती कधीही बंद पडणार नाही. माझी ताई कष्ट करते, शेतात राबते याची जाणीव आम्हाला आहे. अशा कष्टकरी बहिणीसाठी ही योजना सुरू करण्यात आली असून आतापर्यंत राज्यात एक कोटी बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये कोटी जमा झाले आहेत, असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.